मगर जो भी है बड़ा अच्छा.
थेट बारा शून्य पाहत आहेत शून्य लाईक. सोळा से शून्य आता पहा. एकवीस शून्य आता तीन थेट समाप्त बटन थेट सव्वीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एको शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अ एक नंबर कोणतरी एंट्री.
आघा कॅप मा कॅप री श आणि दोन पैकी at Sagar dash W आठ यू तीन एफ मॉडरेटर.
अरे महाराज, आज रविवार होता म्हणून सुट्टी.
नमस्कार महाराज दोन पैकी दोन.
नमस्कार महाराज, दर्शन घेऊ द्या बाबा तुमचे, लय दिवसांनी दर्शन झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय सागर महाराज. काय म्हणता सागर दादा, कसे आहात तुम्ही? मला हो, मोबाईल पडला खाली.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
<laughs> एका पाय झाला कसा? अरे बापरे.
ॲट सा chat at Sagar dash W आठ यू तीन एफ मॉडरेटर. काय चाले आहे? तीन पैकी
काही नाही दादा, अहो तुम्हाला मी फोन लावणार होतं, जाऊ द्या आता. तुम्हाला म्हणत होतो मी एकोणसत्तरचं नेटचं रिचार्ज मारून द्या म्हणून, पण जाऊ द्या म्हटलं.
चॅट ने श सम थे दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
अं, तेच म्हटलं बाबा महाराजांना फोन लावा, काय मागावं, रिचार्ज मार मारायला सांगत होतो मी नेटचं.
दोन थेट स श न च ॲट सा at at Sagar dash W आठ यू तीन एफ मॉडरेटर. थंडी आहे का गावाला? चार पैकी चार.
हा मग थंडी आहे ना भाऊ, तुम्हाला म्हणरोल या म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला नक्की आम्ही बोलवणार आहे बरं का. ते दिवस येणारच आपला आणि तुम्हाला मी बोलवणार. मला मित्र पाहिजेतच. कुत्रं पान कसं भुकू राहिलं रे बाबा खाली. बाबा सागर दादा, कसे कुत्रे भुकतात रे बाबा, विचित्रच भुकतात बाबा आमच्या गावाकडे कुत्रे. काय घेण्या देण्याचं, कुत्राला पाठीमागून आणि ओरडू लागलं कानाजवळ. मला आला राग आणि तिकडून दगड चुकीचाच लागला. हं?
चॅट पर्याय निर शे सम थेट. रात्रीचे दोन आता पाहत आहेत एक लाईक.
घेऊन जाता का सागर भाऊ कुत्र मग? आमच्या गावातले मोठे कुत्रे <laughs> पाळासाठी घेऊन जा, लगे लहान मोठ्या सहित लगे. <laughs> ते पण आमच्या शेतातच आहे. <laughs>
तीन आता पाहत आहेत एक लाईक. तीन थेट स at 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 Sagar dash W आठ यू तीन एफ मॉडरेटर. थंडी आहे का गावाला? चार पैकी चार.
हो सागर दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ द्या दादा, नाहीतर आले सगळे.
चॅट निर श थेट. आठ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
तीन थेट स श च at M R dot Abhijit dash शून्य शून्य सात.
Abhijit Rao
मला जॉईन करा सागर भाऊ रिटर्न करतो. पाच पैकी पाच सूचीमध्ये आहे पाच आयटम.
मला जॉईन करा सागर भाऊ, मी रिटर्न करतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श स थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
ओ अभिजित राव जिल्हा अधिकारी होता ना जळगावचा Abhijit Rao.
At Sagar dash W आठ यू तीन एफ मॉडरेटर. थंडी आहे का गावाला? पाच पै ॲट चॅट ने श स थेट. चार मी पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you like केल्याबद्दल. हा सागर भाऊ गेले काय बाबा? सॉरी दादा.
पाच चौदा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. दोन लाईक झालेले आहे, चौदा पंधरा लोक आहे वरती.
पाच थेट स श च at M R chat bot chat filter bot निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय पा ॲट एम आर पा चॅट प at M R dot Abhijit dash शून्य शून्य सात. मला जॉईन करा सागर भाऊ. पा च ने श स थेट प सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. आहे हो सागर भाऊ गायब आपले, फ्रेश व्हायला गेले असेल आपले सागर भाऊ.
या आईला आमचं सरकार पगार नाही देऊ राहिलं बे वेळेवर. आईचं.
चार आता पाहत आहेत दोन लाईक. आग कॅ मायक्रोफोन म्यूट कॅमेरा बंद करा. कॅमेरा सुरू करा बटण. कॅ र श ॲट ॲट पाच चॅट ने शे सम थे एक आता पाहत आहेत दोन लाईक.
सागर भाऊ गायब गेले असेल नाही तर कामागिमात निमित्त.
सहा एक आता पाहत आहेत दोन लाईक.
असं शिशीवर प्रेस होत असेल टाकाटाक. अयो मिरची काय रे बे, मिरच्या मिरच्याच आहे जवळ माझ्या. तरी म्हणतो माझ्या डोळ्याची आग कस काय उरली.
सात तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हे मिरच्या खायला रे सर्वजण,
सात मिनिटे शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. आघ कॅमे मायक कॅ कॅमेरा सुरू.
घ्या मिरची खायला.
पुढील कॅमे कॅ र श आ ॲट सात ॲट पाच पै चार ने श सम थे एक आता पाहत आहेत दोन लाईक.
We
सात मिनिट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
We we हाऊत फुल भरला.
सात दोन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट सम श न च पाच पैकी च ने श समाप्त थेट आठ दोन आता आग पुढील मायक पुढील मागील मा कॅ र श आ ॲट ॲ पा चॅट ने श स थेट आठ दोन आता पाहत आहेत दोन लाईक. आठ मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. आठ मिनिटे पस्तीस सेकंद एक आता पाहत आहेत दोन लाईक. आठ थेट समाप्त. स्ट्रीम करणे.